आज आपण पाहणार आहोत mutton paya soup आणि तेही अगदी सोप्या पद्धतीने. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून माझ्या चॅनलच्या सर्व अपडेट्स हे तुमच्यापर्यंत लगेच पोहोचतील. चला तर मग रेसिपीला फटाफट सुरुवात करूया. इथे मी घेतले आहे बोकड्याचे पाय. पाय हे स्वच्छ धुवून घेतले आहेत, तर हे जवळजवळ अर्धा तास धुवून घेतले आहेत. यावरील सर्व केस जे आहे ते काढून टाकायचे. हे जर पाय व्यवस्थित स्वच्छ धुतले नाही तर हे खाण्यास, याचे सूप खाण्यास कडू लागते. त्यामुळे तुम्ही हे पाय, याच्यावरची केस ही व्यवस्थितपणे सर्व काढून टाका. तर इथे मी सूप बनवण्यासाठी घेतले आहे एक कुकर. कुकरमध्ये टाकूया दोन चमचे तेल. तेल गरम झाल्यावर इथे बघा मी दोन मीडियम साईजचा कांदा कापून घेतला आहे, तो टाकूया. एक चमचा भरून इथे आलं लसूण पेस्ट घालूया. आलं लसूण पेस्ट ऑलरेडी माझ्याकडे आठ दिवसाची केलेली असते. कांदा गुलाबी होईपर्यंत मध्यम आचेवर सलग आपण हे परतून घेऊया. कांदा गुलाबी झाल्यावर गॅस मंद करूया आणि यामध्ये घालूया पाव चमचा हळद पावडर, चवीनुसार मीठ घालूया. हे सर्व आता मिक्स करूया. कांदा करपू नाही आणि हे सर्व व्यवस्थित मिक्स व्हावे त्यासाठी यामध्ये घालूया दोन चमचे पाणी. हे आता मध्यम आचेवर परतून घ्यायचे आहे. यामध्ये भरपूर अशी कोथिंबीर घालूया, परत परतून घेऊया. शेवटी आपण ह्यामध्ये घालणार आहोत बोकड्याचे पाय. पाय मसाल्यामध्ये व्यवस्थितपणे मिक्स करून घेऊया. साधारणतः आपल्याला हे मध्यम आचेवर तीन ते चार मिनिट सलग परतत राहायचे आहे, जेणेकरून हा मसाला पायामध्ये व्यवस्थितपणे मिक्स होईल. तीन ते चार मिनिट सलग परतल्यानंतर ह्यामध्ये घालूया उकळलेले पाणी. आधी पाच मिनिटं मी पाणी उकळण्यासाठी ठेवले होते, तर साधारणतः हे दोन तांबे पाणी मी घातले आहे. हे सर्व मिक्स करूया. तर गॅस आपल्याला हा मध्यम आचेवरच रा उकळी येईपर्यंत राहू द्यायचा आहे आणि मध्यम आचेवरच आपण हे शिजवून घेणार आहोत. बघा तर आता छान प्रकारे उकळी यायला लागली आहे. आता कुकरचे झाकण लावून देऊया आणि आपण ह्याच्या पाच शिट्ट्या घेणार आहोत. पाय शिजायला थोडा वेळ लागतो, तर कुकरच्या क्वालिटीनुसार तुम्हाला शिट्ट्या कमी जास्त घ्याव्या लागतील. तर माझ्याकडे कुकरच्या पाच शिट्ट्यामध्ये पाय हे व्यवस्थितपणे शिजतात. मध्यम आचेवरच आपल्याला शिट्ट्या घ्यायच्या आहे. पाच शिट्ट्या घेऊन कुकर थंड झाल्यावर कुकरचे झाकण काढूया. तर बघा आपले सूप रेडी आहे. आपले जे पाय आहे ते छान प्रकारे शिजले आहेत, तुम्ही पाहू शकता. तर फ्रेंड्स, कशी वाटली तुम्हाला रेसिपी नक्कीच कमेंट बॉक्समध्ये सांगा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा, तुमच्या मित्रांनाही शेअर करा.